哎呦我的 कोकणातील सर्वात मोठ्या सणाला म्हणजे शिमगोत्सवाला आजपासून खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आहे रत्नागिरी काजरघाटी येथील महालक्ष्मी देवीचा शिमगोत्सव तेरसे शिमगोत्सव म्हणून साजरा केला जातो काल पालखीला देव सजवले गेले आज होळी तुटली ही तोडलेली होळी वाजत गाजत खांद्यावरून खेळवत गावात नेली जाईल आणि उद्या ती ग्रामदैवतेच्या मंदिराजवळ उभी केली जाईल गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या या शिमगोत्सवाला सुरुवात झाली आहे भद्रे आणि पौर्णिमेला देखील शिमगोत्सव अनेक ठिकाणी साजरा केला जातो आता पुढील काही दिवस कोकणात शिमगोत्सवाची धूम पाहायला मिळणार आहे नमस्कार मी प्रकाश विश्वनाथ मयकर चवडे वाटार आम्हाला काजागाटी ग्रामस्थांनी जी काय सेवा करण्याची संधी दिलेली आहे म्हणजे त्यांच्याकडे आम्ही जाऊन विनंती केली होती की तुमची जी काय होळी यावर्षी ती आमच्या आभारातूनच घ्यावी म्हणून त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी आमच्या आमच्याकडे त्यांनी होळी यावर्षी आणलेली आहे आणि आम्ही आम्हाला सेवा करण्याची संधी दिलेली आहे त्याच्याबद्दल मी आणि आमचं संपूर्ण मयकर कुटुंबीय आम्ही क ग्रामस्थांचं काजगडी ग्रामस्थांचं आभार मानतो ही जी पालखी दिसते या पालखीमध्ये तीन देवी बसलेले आहेत दे एक महालक्ष्मी महाकाली आणि व्याघ्रम्बरी या देवींचे जो शृंगोत्सव आहे हा त्रयोदशीचा असतो त्याप्रमाणे यावर्षी द्वादशीला आम्ही होळी तोडतो तर तेप्रमाणे काही भक्तजण येतात म मीटिंगच्या वेळेला आणि इच्छा व्यक्त करतात की आमच्या आगारामध्ये होळी तोडावी त्याप्रमाणे हे मयेकर साहेब येऊन गेले गावाने मान्यता दिली आणि त्याप्रमाणे इथे त्या त्या आम्ही होळी तोडलेली आहे आता इथून ही बा पाळी काजरेटी नेऊन उद्या काजरटीवरून देवळाजवळ येईल शिमगा उत्सव तिथे होळी उभी केली जाईल आणि ती झाल्यानंतर पंचकृषीतले लोक सगळी तिथे येत असतात तर ते झाल्या आठवल्यानंतर ती पालखी चार दिवस देवळामध्ये दे बैठी असते ती कधी आपले शेवटचे शिमगे म्हणजे धुळीवंदन शेवटचं धुळीवंदन त्या दिवशी झालं की दुसऱ्या दिवशी पालखी रामेश्वरला भेटीसाठी जाते आणि रामेश्वरची भेट घेऊन झाल्यानंतर गाव भेटीला जाते तसा या पालखीचा जो देवींचा जो उत्सव असतो हा किमान पंधरा दिवस तरी असतो त्याप्रमाणे सत्तावीस तारखेला सगळे गा गावभेट होऊन त्या uh, मंदिरामध्ये येऊन तिथे आमचा रुपा उतरला जाणार आहे